सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने सांगलीवाडी येथे मॅटवरती एक्कावन्नवी कुमार गट जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ह्या खेळवल्या जात आहेत. जिल्ह्यातून शेहेचाळीस संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला असून दहा गटात विभागणी करण्यात आली आहे. सलग दोन दिवस साखळी पद्धतीने सामने खेळवण्यात आले आहेत. माजी आमदार दिनकर तात्या पाटील बहुउद्देशीय हॉल सांगलीवाडी या ठिकाणी एकावन्न एकावन्नवी कुमार गट जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा खेळवली जात आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष माजी आमदार दिनकर तात्या पाटील आणि सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन काका शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. सलग दोन दिवस रात्री साडेनऊ वाजेपर्यंत अगदी चुरशीचे सामने सांगलीवाडीत क्रीडा रसिकांना पाहावयास मिळाले. साखळी पद्धतीतून शेहेचाळीस संघापैकी एकोणीस संघांनी बाद पद्धतीत प्रवेश केला. या कबड्डी स्पर्धेतून सांगली जिल्ह्याचा संघ निवडला जाणार आहे. त्यासाठी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने तिघांची समिती नेमली आहे. या नव समितीमध्ये युवक मराठा क्रीडा स्पर्धा सांगलीवाडीचे खेळाडू मथुबाई करवारे कन्या महाविद्यालयाचे शारीरिक संचालक प्राध्यापक वैभव पाटील, राजाराम बापू व्यायाम मंडळ कासेगावचे अखिल भारतीय अंतर्गत विद्यापीठ खेळाडू प्राध्यापक सुहास वगरे आणि अजिंक्य मंडळ सांगली कबड्डी प्रशिक्षक नितीन चौगुले या तिघांचा समितीवर जबाबदारी सोपवली आहे. सामन्याचे नियोजन तांत्रिक कमिटीचे अनिल माने, मधुभाऊ साळुंके, प्राध्यापक वैभव पाटील आणि अमोल जमदाडे यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडले आहे. स्पर्धा खेळत असताना पंचप्रमुख आलम मुजावर आणि सहकारी यांनी वादविवादाला तोंड देत दोन दिवसाचे सामने चांगल्या पद्धतीने पार पाडले.